Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, एसव्हि अॅग्रो ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी S V agro solution private limited Pune या कंपनीचा प्रतिनिधी रामेश्वर सूर्यवंशी. तर आज आपण तांदळी या गावामध्ये आलेलो आहोत महेश कुलकर्णी यांच्या प्लॉटवर. तर यांनी आपल्या एसव्हि अॅग्रो कंपनीचे बरेचसे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यातून त्यांना काय काय रिझल्ट जाणवले, कसे कसे वापरले आणि कितपत रिझल्ट आला ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. पहिल्यांदा त्यांचे परिचय घेऊ. नाव सांगा तुमचं,
मी महेश धनंजय कुलकर्णी, तांदळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव सोळा एकोणतीस सत्तर.
ओके.
तर
एसव्हि ॲग्रोचे तुम्ही बरेचसे काही प्रोडक्ट वापरलेत, तर तुम्ही बेसल डोसमध्ये काय वापरलं होतं एस व्हीच्या?
मी एस व्हीचं कॅट, एस व्हीचं फ्रुटर आणि कॅन्टर हे दोन दोन बॅगा प्रत प्रति एकराला वापरले.
फ्रुटर, हां, कॅन्टर, हां, प्रति एकराला वापरले होतं. बरं.
ते त्याच्यानंतर बारा एकशे अठराशे चाळीस आणि
आणि बाकीचे दुसरे पण घेतलं होतं त्याच्यामध्ये, रासायनिक खते घेतले त्यासोबत.
हो दुसरे रासायनिक पोटॅश हे वापरलेले.
ओके. तुम्ही ड्रिंचिंगला पहिल्यांदा आपलं मिस्टर रायझो वापरलं होतं,
हां, मिस्टर रायझो आणि ह्युमिक यांची पहिली ड्रेंचिंग केली.
ह्युमिक वापरलं होतं. तर तर तुम्हाला मिस्टर रायझोचा रिझल्ट कसा वाटला
मिस्टर रायझोचा असा रिझल्ट आहे की आता दोन महिने पूर्ण झाले तरीसुद्धा प्लॉटला तरीसुद्धा हे प्लॉट दोन महिन्याचा असूनसुद्धा हिरवागार आहे.
प्लॉटला? बरं.
आणि जवळ ड्रेंचिंग केल्यानंतर दुसऱ्या दिवशी फरक जाणवला, चांगला फुटवा, चांगले मुळांची वाढ चांगल्या प्रकारे झाली.
ओके. बरं. परत तुम्ही फिफ्टी नाईन आणि के ड्रिप वापरलं होतं.
हो, त्याच्यानंतर मी फिफ्टी नाईन आणि के ड्रिप एस व्हीचं यांचे ड्रिपमधून सोडले.
के ड्रिप, हां, ड्रिपमधून सोडलं होतं. त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
त्याचा बी उत्तम प्रकारचा रिझल्ट जाणवला.
बरं.
एकदम असं काळोखीला पहिल्यापासून म्हणजे ना एस व्हीचं प्रॉडक्ट वापरल्यापासून आहे ना फक्त प्लॉटला काळोखीचे.
ओके. आणि आपण मिस्टर मायक्रो पण वापरलं होतं एस व्हीचं,
हो, मिस्टर मायक्रो आणि मॅग्नेशियम मॅग्नेशियम सात किलो आणि मिस्टर मायक्रो एक लिटर याप्रमाणे ड्रिपद्वारे सोडण्यात आलं.
मॅग्नेशियम घेतलं होतं त्यासोबत, मिस्टर मायक्रो एक लिटर. बरं. परत आपण शुगर पण पण वापरलं.
हो, शुगर बन पाच लिटर एकरी वापरलेलं आहे.
हां, ओके. तर तुम्हाला ओव्हरऑल प्रोडक्टचा रिझल्ट कसा वाटतो?
एक नंबर रिझल्ट आहे. त्याच्यानंतर एस व्ही आपलं कॅटॉन आणि हो फुलक एक नंबर रिझल्ट आहे.
किटॉन वगैरे आपण फुलकळीसाठी घेतलं होतं एसी फिफ्टी नाईन के ड्रिप.
फुलांची संख्या, फळधारणा उत्तम प्रकारे.
ओके ओके. तरी पण असं म्हणजे सेटिंग आपल्याला म्हणावं अशी पाहिजे तेवढी सेटिंग झालेली आहे.
एक एक नंबर सेटिंग आहे.
हे असं म्हणजे ना, मागच्या वर्षीसुद्धा प्लॉट होता माझा खरबुजाचा, त्यापेक्षा पण मला यंदा चांगला रिझल्ट आला एस व्हीचं प्रॉडक्ट वापरल्या.
हं. वापरल्यापासून.
उत्तम प्रकारे साईज सध्या एक ते दीड किलोपर्यंत झालेली आहे.
ओके ओके तर आपण साईज बघू शकता,
तुम्ही साईज साईज बी पाहू शकता आणि सेटिंग बी उत्तम प्रकारे.
साईज पण आपण बघू शकता.
हो, इकडं बी आहे.
तर आता तुमच्या प्लॉटला तरी पण हार्वेस्टिंगला वेळच आहे, तरी पण प्लॉट
हो, तरी अजून आठ दिवस कमीत कमी घेईल.
ग्रीनरी पण चांगली आहे.
हो,
तर तुम्हाला मागच्या ह्याच्यानुसार तर या वर्षी तुम्ही एस व्हीचे प्रोडक्ट वापरले तर तुम्हाला ॲव्हरेज कसं बसेल असं वाटतं?
ॲव्हरेज आहे ना मागच्या वर्षीपेक्षा चार पाच टन जास्त निघाल एकरी.
ओके, तर तुम्ही S V agro product S V कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
हो हो, समाधानी आहे खूप.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की एस व्ही ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट कसे आहेत?
एस व्हीचे प्रोडक्ट प्रोडक्ट सगळे उत्तम येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गॅनिक आहे, ते शेतीसाठी उपयुक्तच आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही.
ऑर्गॅनिकमध्ये. ओके, बरोबर, हे प्लस पॉईंट आहे. बरोबर बरोबर, खायला पण नाही आणि शेतीसाठी पण.
खाय हो, शेतीसाठी बी उत्तम आहे आणि आपल्या शरीरासाठी बी उत्तम आहे.
बरं, आता कितीपर्यंत किती किलोपर्यंत गेला असेल तर सरळ सरळ
आत्ता प एक किलोच्या सरासरी, हो, एक किलोपर्यंत आहे.
प्रत्येक फळ एक किलोच्या सरासरी गेले, म्हणजे आता टोटली आपल्या प्लॉटला झालेत अठ्ठावन्न दिवस.
हो, अठ्ठावन्न दिवस, तेरा एकची लागवड आहे आणि आज तेरा तीन आहे, म्हणजे मधले दोन दिवस.
बरं, तरी मग दोन दिवस सोडता.
हो, फेब्रुवारीच्या अठ्ठावीस तारखेला महिना.
ओके, तर मग अजून आपल्या प्लॉटला एक पाच सहा दिवस घेतं, सात दिवस प्लॉट घेतं तरी पण
हो, सात एक आठ दिवसाचा अजून आठ दिवसात.
घेतं सात दिवस प्लॉट घेतं तरी पण
हो, सात एक आठ दिवसाचा अजून आठ दिवसात चांगली साईज होईल.
ओके, सव्वा किलोपर्यंत जाईल फळ असं आपलं दीड किलो सव्वा किलोपर्यंत जातं.
हो, दीड किलोपर्यंत. हो,
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद. हो, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.